नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा गेली कित्येक वर्ष गाजतोय आणि याच पार्श्वभूमीवर 2 सप्टेंबर 2025 रोजी manojjarange patil यांच्या हाती या सरकारनी, आत्ताच्या विद्यमान सरकारनी एक GR दिला आणि याच GRच्या विरोधात OBCच्या काही नेत्यांनी एल्गार पुकारण्याचं घोषणा केली. एकूणच मराठा समाज हा OBCमध्ये आल्यामुळे OBCचं किती नुकसान होणार आहे वगैरे वगैरे अशा गोष्टी सगळ्या सांगायला सुरुवात झाली. परंतु आता हा OBCचा संघर्ष तो योग्य की अयोग्य हे आपण नंतर बघूच, परंतु हा OBCचा संघर्ष या GR विरोधातला हा कुठेतरी श्रेयवादाच्या लढाईमध्ये अडकलेला आहे असं सध्या तरी चित्र आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओतून. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर एकूणच गेली 35 वर्ष मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. कधी OBCतून, कधी आर्थिक निकषावर, तर कधी मराठा म्हणून, तर थेट आत्तापर्यंत. म्हणजे एकूणच अण्णासाहेब पाटील ते manojjarange patil अशी एकूण ही लढाई आहे. याच्यामध्ये कित्येक मराठा समाज बांधवांचे बळी गेलेले आहेत, कित्येक नेत्यांचे बळी गेलेले आहेत. अगदी अण्णासाहेब पाटलांपासून ते गंगापूरच्या काकासाहेबांपर्यंत बऱ्याच लोकांचं बलिदान या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आहे. आणि यानंतर हे आरक्षणाचा लढा तीव्र होत गेला मागील काही वर्षांमध्ये. मग 2014मध्ये, त्याच्यानंतर 2018मध्ये मराठा समाजाला वेगवेगळे आरक्षण देण्यात आले, परंतु बऱ्याचदा मराठा समाजाची फसवणूक झाली आणि मग मराठा समाजाला OBCतून आरक्षण द्यावं, किमान ज्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत त्यांना तरी द्यावं, असा एक लढा सुरू झाला आणि तो लढा सुरू केला होता manojjarange patil. अर्थात याच्यामध्ये काही गैर आहे का, तर असूच शकत नाही, कारण OBC हे आरक्षण कोर्टाने दिलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये इंदिरा साहनी विरुद्ध इंदिरा साहनी विरुद्ध केंद्र सरकार या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने या आरक्षणाला व्हॅलिड ठरवलंय. जरी सरकारने आरक्षण दिलेलं असेल तरी मंडल आयोगानुसार हे आरक्षण दिलं गेलं आणि या आरक्षणामध्ये कुणबी ही एक जात आहे आणि त्यामुळे जर एखाद्याचा कुणबी म्हणून पुरावा जर असेल तर कुणाचा बाप देखील त्याला आरक्षणापासून वंचित ठेवू शकत नाही, त्यांनी किती बेंबीच्या देठापासून बोंब मारल्या तरी सुद्धा. मग हे माहिती असून सुद्धा ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण देऊ नका म्हणणं हे खरं तर नीच आणि नालायकपणाचं लक्षण आहे. जे लोक कोणी हे करत असतील, कदाचित त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते मानत नसावे, कदाचित या देशामध्ये संविधान आहे, घटना आहे, कायदा आहे, सुप्रीम कोर्ट आहे, याच्यावरती त्यांचा विश्वास नसावा, असे हे जातीय जिहादी लोक फक्त असं करू शकतात. कारण ज्याची नोंद आहे हा त्याचा हक्क आहे, तो कुणाचा बाप सुद्धा काढून घेऊ शकत नाही. हे खरं तर समजून घ्यायला पाहिजे. मग 2 सप्टेंबरच्या GR मध्ये सरकारने काय केलंय, तर 2 सप्टेंबरच्या GR मध्ये सरकारने एकीकडे मराठ्यांना असं भासवलंय की तुम्हाला आम्ही खूप काही दिलंय. अर्थात दिलेलं आहे त्याबद्दल आपण नाकारत नाही, पण काय दिलंय तर ज्यांच्या कुणबी नोंदी असतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचं सुलभीकरण या GR नी दिलेलं आहे. याचा मराठ्यांना फायदा नाहीये का, तर आहे, परंतु 100% का, तर नाही. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच फायदा आहे. मग इतकं क्लिअर कट असून सुद्धा काही ओबीसींच्या नेत्यांच्या पोटात दुखण्याचं कारण काय, तर ते कारण हे आहे की जर गावगाड्यांमध्ये यांना ओबीसीचे प्रमाणपत्र भेटले तर उद्या सरपंच म्हणून नगरपालिकेवरती, जिल्हा परिषदेवरती हे लोक निवडून येतील आणि मग आपलं जे सिंडिकेट बनलेलं आहे जातीच्या नावाने, ते सिंडिकेट जर तुटलं तर आपल्याला कुत्र सुद्धा विचारणार नाही. हे जे राजकीय पक्ष आहे हे अत्यंत लबाड आहेत, हे आपल्याला भावच देणार नाही. हे खरं मूळ दुखणं या ओबीसीच्या नेत्यांचं, तथाकथित नेत्यांचं, सगळ्यांचं नाही, तथाकथित नेत्यांचं आहे. अर्थात आता याचा पुढचा हा संघर्ष जो त्यांनी सुरू केला, म्हणजे खरं तर संघर्ष सुरू करायला काही अर्थ आहे का, तर मुळीच नाही. मग का केला, त्याचं कारण समजून घ्या. सगळ्यात पहिले लक्ष्मण हाके बोंबलत सुटला. काय म्हणून? ओबीसींचं आरक्षण संपवलं. कसं संपवलं हाके साहेब, सांगा ना एकदा ओबीसी समाजाला. का फक्त ओबीसींचे माथे भडकवण्याचं काम तुम्हाला करायचंय? तुम्हाला मराठ्यांना या महाराष्ट्रात अतिरेकी घोषित करायचंय, त्यांना उचकवायचं, त्यांनी हल्ला केला की मग बोंबलायचं आणि मराठ्यांना एकदाच ते अतिरेकी आहे, पाकिस्तानमध्ये घालवा यांना, अशा प्रकारचं चित्र निर्माण करायचंय का तुम्हाला? सांगा ना तरी एकदा. मराठ्यांच्या हातामध्ये जर दगड आला तर तो दगड का आला? हे खरं तर आतापर्यंत ज्यांनी सरकार उपभोगलंय ना, ज्यांनी सरकारच्या खुर्च्या उभवलेल्या आहेत ना, त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे हाकेंनी, मराठ्यांना गुन्हेगार ठरवून काय मिळतंय तुम्हाला? लाज वाटली पाहिजे. आपण एक प्राध्यापक म्हणवतात आणि एखाद्या जातीला ती जात म्हणजे नक्षलवादी माओवादी ठरवायचं बाकी राहिलंय फक्त आम्हाला, एवढंच बाकी ठेवलेलं आहे आता तुम्ही. का तर स्वतःच राजकारण करण्यासाठी, स्वतःला राजकारणामध्ये प्रस्थापितांविरुद्ध जागा मिळवण्यासाठी, प्रस्थापित कोणाचे, तुमचे जातीतले, त्यांच्या विरुद्ध तुमचा लढाई करा, पण तुम्ही याच्यामध्ये मराठ्यांना अतिरेकी ठरवायला निघालेले. मग लक्ष्मण हाके जसे बोंबलत सुटले आणि त्यांच्या ओबीसींच्या भले मोठी गर्दी व्हायला लागली, तेव्हा भुजबळला पिन मारली. मग भुजबळ साहेब म्हणले आता कोर्टात जाऊ, हे करू ते करू ते करू, मग भली शेरो शायरी डायलॉग विलॉग मारतात. भुजबळ साहेबांना आरक्षणातलं बऱ्यापैकी कळतं आणि त्यांना हे चांगलं ठाऊक आहे की ओबीसींचं नुकसान झालेलं नाही, पण जर आपण बोललो नाही तर इतके काळ ओबीसींचा प्रस्थापित नेता म्हणून भुजबळांची जी काही इमेज आहे तशी हाकेंनी सांगितलं, मळ्याचं नेतृत्व धनगराकडे आलं म्हणून त्याची जळते, पोटात दुखतंय वगैरे वगैरे अशा टाईपचं काहीतरी ते बोललेले होते. भुजबळांच्या पोरांचं नाव घेतलेलं होतं, म्हणून मग भुजबळ बोलायला लागले. मग एकीकडे हाके बोलायला लागले, एकीकडे भुजबळ बोलायला लागले. मग भाजपचं नुकसान होईल ना, भाजपने एवढा सगळा कांड केलेला आहे, मराठ्यांना काही न देता खूप काही मिळालंय हे भासवणे आणि ओबीसींच्या याच्यामध्ये काहीतरी भूकंप सोडणे, मग आपल्याला तर फायदाच होईना. मग पंकजाताई बोलायला लागल्या, तर भाजपचंही कोणतरी पाहिजे की नाही बोलणार, मग पंकजाताई बोलायला लागल्या. मग आता भाजप बोलतंय, इकडं छगन भुजबळ राष्ट्रवादीचे बोलताय, अजित पवार गटाचे, मग काँग्रेस, मग वडेट्टीवारांना चावी दिली, तू काय झोपा काढतोय का महाराष्ट्रात बसून? सगळे पक्ष जर ओबीसींना वाटून घेतील तर काँग्रेसच्या हाताला काय लागेल? मग जे वडेट्टीवार 2023 मध्ये मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्या हे जरांगे पाटलांच्या शेजारी बसून माझी भूमिका मी तुम्हाला सांगतो असं बोंबलत होते, तेच वडेट्टीवार म्हणजे सरड्याला लाजवेल असं हे. एकीकडे वडेट्टीवारांचा जुना व्हिडिओ न्यूजवाले दाखवताय, दुसरीकडे हा व्हिडिओ, अरे सरड्याला लाजवेल असं का? तर हा श्रेयवाद आहे. उद्या भुजबळांच्या मागे ओबीसी गेले, हाकेंच्या मागे ओबीसी गेले, मुंडेंच्या मागे ओबीसी गेले तर आपण काय करायचं? टायटाय फिश होऊन जाईल ना, ठणान बोमा मारायच्या, टाळ पिटत बसायचं का? म्हणून वडेट्टीवार बोंबलायला सुरुवात झाली. म्हणजे एकूणच हा ओबीसींचा जो संघर्ष दाखवला जातोय हा संघर्ष नसून श्रेयवादाची लढाई आहे. ओबीसींच्या कुठल्याही हक्कांवरती गदा आलेली नसताना ओबीसींना वेठीस धरणे का तर स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि म्हणून ओबीसी समाजाला जे पाहिजे ते मिळवून देण्याऐवजी मराठ्यांना अतिरेकी ठरवण्याच्या नादात ओबीसी आणि मराठा हा वाद निर्माण करून स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्याचं श्रेयवादाचं काम सध्या हे सगळे ओबीसी नेते करत आहे. हेच चित्र सध्या दिसत आहेत. येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाजाचा न्याय हक्काची लढाई ते योग्य नेत्यांच्या हाती देतील आणि ओबीसी समाजाला न्याय मिळेल अशी आशा आपण या व्हिडिओतून व्यक्त करू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.